आपल्या वाडीच्या पूजेची थीम आहे इको फ्रेंड.
हाय थीम आहे थीम. ब्लॉगर चायसाठी हावरा आहे. हावरा आला, हावरा हावरा.
तुम्ही काम करा अथवा नका करू, पण चहा नक्की पिया. पुढे साधला घे. खूप मन देऊन काम करते. इथे एवढा मुंगी बघा, एकामेका सहाय्य करू. आवड्या जिंदाबाद. बघा ड्रायव्हर बघा. ए चढाव गाडी चढव, ए चढव ना, मी तर काढतो ना, तू टेन्शन काय घेतोय. असे आमची पोरं बघा किती मेहनत आहेत, मन देऊन काम करतात. आपण पण करतो असं नाही का आपण काम नाही करत. व्हिडिओ काढतोय म्हणजे काय आम्ही काम नाही करत असं होत नाही. हा बघा आम्ही पण कामं करतो, पण ते दिसण्यात येत नाही तुम्हाला. बघा पाठी पण पोरं आहेत. नमस्कार मंडळी, उद्या आमच्याकडे आहे वाडीची पूजा आणि त्याची लगबग आज चालू आहे. पूर्ण डेकोरेशन, खेळ वगैरे सर्व गोष्टी आज काही होणार आहेत, उद्या आहेत अर्ध्या. तर मंडळी आज ती धमाल मजा मस्ती ती तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये आज पाहालच, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुम्हाला घेऊन जातो आपल्या मंदिरात आणि तिथे आहे आपली बालदेवाडीची पूजा आणि तिथे सर्व डेकोरेशन वगैरे चाललं आहे, लगबग चालले, माणसं कामाला लागले, सर्वजण, महिला पुरुष लहान मुलं सर्व युवा पिढी सर्व जोमात आहेत. चला मग तो आपण अनुभव पाहूया. चला मग घेऊन जातो मंदिरात. चला बाय. आणि हे मंदिराच्या पुढे पण असं सेम डेकोरेशन केलं आहे. आपण मंदिरात आल्यानंतर इथे सर्व महिला मंडळ आहे, तिथे सगळं कामं करत आहे. तिथे मम्मी आहे, इथे सर्व भांडी वगैरे पूर्ण आहे. तू बघत राहा. इकडे सगळे भाताची तयारी झाली. चला आपण पण थोडं पटकन काम करून घेऊया, आपला पण हातभार लागला पाहिजे.
आमच्याकडे आंबे आहेत ते पण सांगायचे आहेत ना तुम्हाला.
अरे हां, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्याकडे हापूस आंबे आहेत हा उत्तम प्रकारे.
उत्तम प्रकारचे आपल्याला आंबे आहेत.
आणि साईज बघा आंब्याची, ते दिसते का आपल्या वर झाडावर दिसून पण चढायला लागेल. पूर्ण आंबे आहेत, भरणं झाड आंब्याने भरलं आहे. आंब्याची साईज पण खूप मोठी आहे. हे बघा एका झाडावर आंबे किती. सो बांधा बांधी हे बघा खतून बितून मस्त आवलून न्यू थीम काहीतरी वेगळं दाखवतो आम्ही. दरवर्षीप्रमाणे काहीतरी पडदे वगैरे सोडले आम्ही, जरा काहीतरी युनिक गोष्टी आहेत. बघा आमची युवा पिढी फुल जोमात आहे.
कोमातच
अबो कितो
लेट आला शूटिंग.
अबो अबो दिसतोय काय?
नमस्कार साहेब.
गपरा मध्ये मध्ये बोलायचं नाही यार.
अरे फेमस होशील माझ्यामुळे.
आपल्या वाडीच्या पूजेची थीम आहे इको फ्रेंड.
हाय थीम आहे थीम.
आपल्या वाडी आपल्या डेकोरेशनची थीम आहे इको फ्रेंडली. आणि बघा आता हे असे एक एक नग आहेत ना, खूप खतरनाक आहे.
आमच्या वाडीची थीम आहे बघा, तुम्ही बघू शकता थीम कशी चांगली केलेली आहे.
तुम्हाला एक कालच्या गोष्टीचा एक अनुभव सांगतोय भाई, आज तुझ्यात आणि माझ्यात आहे ही गोष्ट. कुठं आहे या साईडला की त्या साईडला? हे बघा भाऊन डोकं फोडून घेतलाय भाईने ना डोकं फोडून घेतलाय. आणि ही गोष्ट मला माहिती आहे आणि 2-3 माणसांना आहे का की. हे बघा सगळे खेळायला कामा करा.
अरे होय.
होय हो, मोठा माणूस इथे, मोठं इको फ्रेंडली दादासाहेब. अहो कसं शिव्या शिव्या हे माणूस असं करतात ते चालणार नाही. बघा किती घाई चालले, गडबड चालले. हे मोठे इको फ्रेंडली आहे का नवीन काहीतरी काहीतरी तुम्हाला नवीन बघायला मिळतं. अजून भरपूर तयारी बाकी आहे, तुम्ही ती लगबग बघा सध्या. तिकडे एका साईडला हे इकडे चालत राहते, इकडे पण जरा काम जोरात चाललंय. लाकडं तोडायचं फोडायचं, इथे खुद्द पप्पा आहेत लाकडं फोडतायत. इथे दोन्ही लक्ष्मण आहेत हा, फक्त वडिलांचं नाव चेंज आहे. हे बघा बाकी इथे अर्धी लोक कामं करतायत, तिकडे काही लोक जेवणाचे, इकडे जेवणासाठी मंडप तयार करतायत. नमस्कार. इकडं अशी लगबग चालू आहे. पिढी खूप मन देऊन काम करते. इथे एवढा मुंगी आहे, हे बघा पूर्ण मुंगी आहे.
थांब ना मारतो. आणि मुंग्या चालल्या मग मारे इथं मारे.
बघा एकामेका सहाय्य करू. इकडे मंडप डेकोरेशन पूर्ण कुछ युनिक आहे. ही जी झाडाची फांदी आहे ना ती माडाच्या झाडाची आहे. आणि त्याचं पान बघा कसं आहे.
बंडल कुठं आहे?
केलीची पानं दाखव.
केळीची पानं कुठं आहेत?
अरे फोड.
कोणत्या झाडाचं काढलं ते टाकायला लागेल तुला.
हा माडाचं झाड आहे का?
हा तिकडे जा, दाखव जा, दाखव
झाड पण बघायचं आहे. अरे मग झाड पण बघूया आपण.
माझ्याकडे मोठी साहेब शिडी आहे, आम्ही शिडी अशी नेतो.
अरे हा शपथ, ही बघा मोठी शिडी. आवा
अजून एक बाट घे, अजून एक घे.
याच्यावरच जास्त मुंगे असतात. हा.
ते तू नेमकं करतोस काय?
बोला माझ्याशी, मी करतो आहे शूटिंग. काय रे, 12वी पास झाला, त्याचं पेढं पेढं कुठे रे दोघांनी पण?
व्हायरल कर, खालीवर नाव खराब तुला येस.
बोल आता.
दाखव.
फेमस करशील बारक्याला.
हा दाखव,
बस.
चल घे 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 घे, चल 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 घे तू घे.
बोल बोल, पेढाचं काय तर बोल लवकर. ए तुला पेढं भेटलं का रे? ए मामा,
हा ते व्हिडिओ कसा काढायचा पहिला फक्त सांग.
हा वरचा क्लिक कर. हा नंबर येत ना.
हा
मध्ये नको जाऊ वरती.
हा
हा हा बघा कसं चढतोय बघा.
हा माकड आहे बुवा, माकड आहे.
पकड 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 पकड, हातात पकड. समोर ना तो दाखव फक्त, तो दिसला पाहिजे.
ए आला, हे नको, रिस्की आहे.
जरा.
ए बाबा काय नको एवढं रिस्क नको.
हा? अरे अरे व्हिडिओ काढतोय तुझी.
ते दे याला दे,
नको, भागात पडेल ती. बंद कर रे तू.
पडला नाही अपलोड.
हे राहू द्या पहिले बांध तिथे.
ए बंद कर. ए नाही जाणार तिथे.
अरे तू जाशील बरोबर. ते दे याला, दे रसी दे याला, दे
पॅन्ट पाटल रे माझी.
हे रशी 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 मुद्दाम हे बारक्या कोयती घेऊन ये, कोयती घेऊन ये.
रसी दे त्याला, दे घे. हा बघा चढतो तो.
हो घे.
थांब थांब थांब.
त्याची आवड आहे जल्दी.
पप्पे केवढा
अरे जा ना वरती, जायचं वरती.
मोठं घे जरा, मोठं घे.
अरे पप्पे नको हो, ते बांधायचं आहे ना.
पॅन्ट फिट आहे रे. ए बंद कर,
अरे तू दे त्याला, दे रे
झाड बरोबर.
तू बंद कर.
पहिला.
हे घे, हे घे, तू रशी घे.
अरे दादा, मी काय बोलतो, हे आहे ना, ही वाली धावल ह्याला बांधून एकत्र खेचतोय.
खेचायला लागेल वरती, तो खेचत त्याला.
ती वरती पण ही आहे ना, आली बघ खाली क्रॉस आली बघ, ती पण ह्याला बांधून
हा
वरून खाली सोडू.
डायरेक्ट
अरे ब्लॉगर काय कामाचं
धर.
मारून कुठला पाठवलाय माहिती आहे ना?
नाही आहे.
हे स्वप्न अजून त्याला वरती
झूम कर, झूम कर जरा.
कसा मदत करतोय बघा, असं दाखव दिघायला कसा मदत करतोय बघा.
ए प्रॅक्टिस आहे.
ए घे, येतोय काय?
तोडून द्या लागेल, तोडून द्या लागेल. एक सेकंड तोडून.
नाही नाही तोडू नको, नंतर वरतीचा बांधून तर तोडेल तो.
दे इकडं. आहे ना पाठी.
मग तो घोडा घे ना हातो ना माझ्याकडनं.
ए ऐक ना, ए हे काहीच पकड ना, तुला देतो खालून इकडून.
दे इकडं माझ्याकडं. अरे माझ्याकडे दे.
नको नको, गाडी नको दे.
बघ सांगतो तर ऐकत आहे मग.
घे चल. हा टोक दे त्याला इकडे.
चाय घे रे, चाय घे रे, चाय चाय ती ती चाय सोडून द्या. चाय
ए, चाय घे माझी.
अजून पुढे घे थांब.
बांधायला पाहिजे
अरे भरपूर आहे, इथून खेचायला लागेल तुला.
चायसाठी हावरा आहे
हे घे आता, इथे
तुला सांगायचं जरूरतच नाही.
अरे तुझा सुका कोणी लावला?
इथे सोड ना त्याला, सोड त्याला.
ब्लॉगर, चायसाठी हावरा आहे ब्लॉगर, चायसाठी हावरा आहे.
हे घे आणि इकडून
बोला.
काय बोलायचं तुम्ही, काम काय करता काय मला समजत नाही
हो, हे जास्त आहे ना जागा ही, त्याच्यामुळे ते कमी पडलं.
हा
जास्त आहे जागा बघा अशी, त्याच्यामुळे ते कमी पडलं.
मग काय आलं?
आता चाललं झालं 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 आमचं. धावला ते आम्हाला धावला सोडून.
धावला आहेच कुठं?
हो बुवा तिकडे
हो धावला लागते. हे बघ रे किती
हावरा आला, हावरा हावरा.
चायसाठी हावर.
ए बाला बघ.
अरे खेळ.
तुम्ही काम करा अथवा नका करू, पण चहा नक्की पी.
हा बस झाली.
माझे तोंड आहे.
तुला चाय नको?
हा बांध.
बघा कुठं कुठं चढला बघ.
त्याला काय नको.
सर्व चाय पिणार आहेत. कोण असा माणूस नाही चाय पिणारा, एकटाच नाही आहे, सगळे आहेत.
हा
बघा
पुढे दाखवतो.
ए बारके मोठे झाडे बारके होते रे.
कोयती कोयती
काही झालं की असं मलामली चालू होते.
बारक्या पाहिजे पैशाच्या.
आमच्या ह्याची वडील
हे आपल्याला पाईपाची गरज आहे, आपण पाईप न्यायला आलोय आपल्या मंदिरात पाईप. तर आपण हे पाईप घेऊन चाललोय डायरेक्ट आपल्या पाण्याच्या टाकीतून आपल्या मंदिरात डायरेक्ट पाईप लाईन.
पोरगीचा विचार करा. नमस्कार, कसे आहेत?
ड्रायव्हर गाडी नीट हा, पाण्याचा पाईप घेऊन चाललोय. बघा ड्रायव्हर बघा. ए चढाव गाडी, चढव.
इथून जा, थांब ना, एवढा आहे इथून चढवतो ना.
ए चढव ना, मी तर काढतो ना, तू टेन्शन काय घेतोय? आवड्या इंदाबाद.
गेला ब्लॉक.
ही आहे आमच्या बालदेवाडीची पाण्याची टाकी.
पाणी टाकू किती आहे?
6000 लिटर पाणी आहे याच्यात. 2 1 3000 लिटरची एक टाकी पूर्ण भरले नाही, खाली आज. आता सध्या एवढी तयारी झाली आहे.
माझा दुसरा
हरिभवानी सेवा मंडळ फणसावणे बालदेवाडी असं पोस्टर लागलं आहे आणि बाकी तयारी तिकडे आतमध्ये चालू आहे.
गेला इथपर्यंत.
हे बघा कसं काम केल्यानंतर थोडा विसावा वाटतो आणि एवढी सावली आहे ना आमच्या इथे, पूर्ण असं आंब्याच्या बागामध्ये आमचं मंदिर आहे.
खेचणार कोण?
ते खाशील किती?
आता हे काय, हे काय
ए दादा,
आमचूर आणि आम
हा आमसुला चोर आणि हे आंबे आपल्याच भागात आहे. तर बघा आपल्या आंबे पडतात, तर माणसं बघा अशी चाव घेऊन खात आहे. बाकी तयारी.
कसं होतो याला?
दिलीप गेलाय, तुम्ही
कुठं आंबा टाकला? आंबा कुठं?
झालं हे आपटलेलं दिला नाही.
हं? माझा फोटो काढतो स्वतः असतोय, मला बोलतो, मला हसायला पाहिजे ना.
पाणी भरायची लगबग चालू झाली,
पाणी आलंच नाही.
पण पाणी आलंय नाही. इथे टाकीत होत आहेत. आहे काय ते
बुवा बुवा.
पोरगा मन देऊन काम करतोय. तिकडे आता लायटिंगचं काम चालू झालंय. एक पूर्ण पूर्ण आंब्याची बाग असल्यामुळे आणि हे या पानांमुळे त्याला आणखी शोभा आली. इथे लायटिंगचं चालू आहे काम. अजून वरती पताके सोडायचे आहेत. कुठे बसलाय बघा. आणि हे सामान आलं वाडीचं. असे आमची पोरं बघा किती मेहनत आहेत, मन देऊन काम करतात. आपण पण करतो असं नाही का आपण काम नाही करत. व्हिडिओ काढतोय म्हणजे काय आम्ही काम नाही करत असं होत नाही. हा बघा, आम्ही पण कामं करतो, पण ते दिसण्यात येत नाही तुम्हाला. हे बघा पाठी पण पोरं आहेत.